हाय सगळ्याला नमस्कार, जय भीम, जय शिवराय. तर बघा कसं सगळ्या तोंडावर शितोळ्याच उरले ते आहे का. तर अजून बी गारटा गेला ना. तर आज लवकर उठलो होतो अडीच वाजता. तर बघा ही आपले कसे आहे, कसं काय दिसतंय खतरनाक नुसतं फड अक्का गच्च भरलाय. किती बी ह्या टोकापासून त्या टोकापर्यंत आहे. आणि राहिलाय तर अका एवढाच राहिलाय. तर आता ही दहा किंवा पंधरा मिनिटात सगळं संपतंय. तर आपल्या दादाने उद्या केलंय रात्री. काय करायचं करता करता काय म्हणते ते परमेश्वर. हो का, हो का
नाही हात लावायचं
का हो का, हात आणि तीन किती सुजलाय, पट्टी केलेली दिसत असल.
नाही
तर एवढं आतलं ते हाडकाला त्याच्या मार लागलाय, इतकाच पत्रा कापलाय.
नाही
काय करायचं आणि काय नाही, लय अवघड आहे बघा. कसं काय रात्री गेला आणि कसं नाही पळत. तरी सात साडेसात वाजले असतील मला असं वाटतंय. तर तवा ते त्याला लागले बघा. काय करायचं. तर झालं रात्रीच त्याला दवाखाना ते केला, पट्टी बिटी इंजेक्शन केलं. सोडू नको बाळा, तो का हात लय गच झालाय.
गस नाही कापूस टाकलाय, कापूस टाकलाय.
हम्म कापूस टाकला.
हा
मग आज शाळेचं कसं आहे? कॅन्सल कॅन्सल.
अगो का आतलं रक्त दिसायला लागले.
हम्म हा का आतलं रक्त रात्री असं रक्त येत होतं का नाही, ते कसं ते बोकाड कापल्यावर पटा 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 रक्त पडतं, इतकंच लेकराच्या अंगातलं माझ्या रक्त गेलं व.
मग तू बांधतील
आणि माझ्या पाठीमागं येऊन उभा राहिलाय अचानकच. नको सोडू, अचानकच पाठी मागं येऊन थांबलाय.
बघायचं
तर परत मला ताई आपली म्हणते की ताय हे बी काय म्हणा ना काय नाही. ताई म्हणते मम्मी बघ की ते रक्त. आणि जेव्हा माझ्या पाठीला गार लागायला लागलं तेव्हा मी बघते या, तर सगळं टपा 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 रक्तच पोहतंय पडतंय नुसतं पाण्याने सगळं हात आणि तीन त्याचा अक्का सगळं भरला होता बघा रक्ताने.
बघू दे मला आतलं काय
नसतंय काढायचं ते, आता पटी करायला जायचं असतंय त्याला, आंघोळ ते नाही घालणार आता, काढायचं ते काय नसतंय. तर चला आता हे थोडे थापून घेतो. तायडाची आपली चालली आंघोळ झाली बघा. तायची इने ती घातली बघा. झालं त्याचा टाईम शाळेत जायचा. सकाळचं लई शितडं वाटते ते.
मी एवढं चुकतो माझं टेन्शन
पाठी घेऊन त्यांना गाड्यावर ठेवू का
कमरावर धरून टाक.
कमरेवर
एवढं टाक म्हणजे मी चुकतो तिथं
परत चोपला असता की
लग जाऊ द्या तुला वाळल्यावर पण
चोपायचं चाललंय त्यांचं. काय झालं रे? तर त्याला बघू आजचे दिवस नाही लावा शाळेत, आता उद्याच लावते. आजचे दिवस जरा परत अजून औषधं गोळ्या त्याला चारायचं करायचं, पण त्यांच्या मागं फिरायचं ते पुढं काही पाठी. इथं ठेवू का खाली? आ हा इथं खाली ठेवू का?
राहू दे सर.
थोड्यासाठी आता बघा दहा पंधरा लईतले पंधरा मिनिटासाठी गोंधळ आहे, बाकीचं काय नाही. तर मला कमी आली ताई तू हे कर काय बाय टँड घे. टेंट मागितलं मागवलं होतं, पण असा विषय झाला की आम्ही गेलतो गावाकडं, म्हणजे गावाकडं म्हणजे राहताकडे गेलतो आणि तवर ते महागारीच गेलं की हाय का ना
हम्म ते येडं जाऊन
<laughs> ही म्हणते ते माघारीच गेलं आणि त्याच्यामुळं काय तेंड बी परत मुहूर्तच नाही आला मागायला आणि हे करायला. तर सगळ्यांनी शुभेच्छा दिल्या मला वाढदिवसाच्या,
हार्दिक हार्दिक
thank you सगळ्याला बरं का.
किती वाजले?
कालच्या व्हिडिओमध्ये मला सांगायचं होतं, पावणे नऊ वाजले ते,
चल चल
तर तिचा तास असतो या लवकरच नऊला. अरे बाळा माझा चिखलाचा हात पाय हायत. जेवाय तर बोला की अरे सगळ्याला,
द्या.
जेवाय या. <laughs> तर आता याला म्हणलं खाऊन घे, म्हणजे त्याला औषधं गोळ्या चारते. कधी चोपायचं होतंय कधी नाही काय माहित नाही त्यांचं. आता असल्या चोपण्यानं बघा आमचा चिखल उरकत नाही, हे चोपायचं आणि करायचं, नाहीतर आतापर्यंत चिखल झाला असता लगेच्या लगेच. बघा माझं चितार कसलं झालंय, गरम झार लागायला लागलं त्याला, कणकणी आली असेल बघा.
काय नाही काय आहेच माग. उठ काय आमच्यापेक्षा काय यांचं लय हाल इथं बघा.
उठा की.
अरे सारखी पडली असती की मी. हम्म. बघा यांचं पहिलं ते जुन्या काळातलं नसतं का ते कर्टन झंपर आणि ते त्यांचं तसलं.
कुठे बी
हम्म इथनं आले ते इंदरबाग वरनं थापायला. पोटासाठी कोणी बी काय बी कुठं फिरतंय व. गरिबीला लाज नाही, गरिबीसाठी कुठं बी माणूस पळतं, काय बी करतं. झालं ना का इकडलं तोडायचं तुमचं? झालं ना तोडायचं इकडलं? झालं का? आता कुठं आहे तोड? कुठं? तिकडंच आहे होय. हम्म, हम्म. किती तुमचे कोयते आहेत सगळे? दहा? हां हां हां. तर रोज येते ती पाण्याला बघा इथं. काय करायचं तर त्यांना आपल्याला भाषा कळत नाही मराठी, ती तसले ते हिंदी बोलते तिले. तुम्ही हिंदी बोलताय ना? हं. हिंदी बोलते ती ते, त्यामुळे एवढी काय आपल्याला त्यांना समजत नाही. तर झालं यांचं चोपायचं. चला आता लावाय लागायचं का मग आता?
चल चल चल.
हम्म, तर चला आता सगळ्याला बाय.